हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माहेरी आली आहे आणि माहेरी येऊन आता 2 दिवस झाले आहेत. तर इथे आज आई मला काहीतरी गिफ्ट घेणार आहे, त्यामुळे आम्ही इथे सोनाराच्या दुकानामध्ये आले आहोत. तर काय गिफ्ट घेतलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर बाकी मला आणि बाकीच्या सर्वांना, मुलांना देखील आईने छान असं गिफ्ट घेतलं आहे. तर याच्यामध्ये सिल्वरच्या चेन आहेत आणि मला ही गोल्ड रिंग घेतली आहे, म्हणजे अंगठी घेतली आहे. ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे आणि मुलांना आईने तिघा चौघांना पण चेन घेतल्या आहेत चांदीच्या. तर ही आमच्या आईची खूप छान मैत्रीण आहे, दोघी पण खूप छान मैत्रिणी आहेत. त्यांचं खूप क्लोज असं रिलेशन आहे आणि मस्करी मस्ती असं त्यांचं चालतच असतं. तर इथे आता आम्ही चहा वगैरे घेतोय आणि चला आता भेटू घरी गेल्यानंतर. घे सुमन.
दीदी, तुझ्यासाठी स्पेशल चहा आणला.
Thank you. अगं घे आता, काय होतंय? अगं घे घे, छान छान केलं.
कस्टमर आहेत तुम्ही आज.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, उत्तम, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, मी आले आहे माहेरी आणि माहेरी येऊन मला वाटतं 2 दिवस झाले असतील, पण मी काही ब्लॉग वगैरे काही शूट केलं नाही. म्हटलं आरामच करावं, कसलंच काम नाही करायचं, म्हणून मी काहीच काम <laughs> केलेलं नाहीये. <laughs> सगळ्याच कामांना सुट्टी आहे, म्हणून मोबाईलला पण सुट्टी दिली आहे मी. तर असं आज म्हटलं चला व्हिडिओ शूट करावं, कारण आमच्या मुंबईच्या ज्या सासूबाई आहेत, मावस सासूबाई, त्या म्हटल्या की तू गावाला गेलीस आणि व्हिडिओ का नाही टाकला, म्हणजे आईकडे गेली आहेस तर. त्यांना उत्सुकता असते फार बघण्याची, म्हणून मग म्हटलं चला आज व्हिडिओ शूट करावा. तर चला मंडळी काय काय करतायत तुम्हाला दाखवते मी. सानू दादा, काय करतोय तू? गेम खेळतो? बोलो सर्वांना गेम खेळायला या म्हणावं.
गेम खेळायला या.
हा, सानूचं बघा इथे फुटाणे खात खात गेम खेळणं चालू आहे. आणि आमच्या प्रिशू मॅडम काय करतायत? प्रिशू, इकडे बघ मम्मा. हा, काय खातीये तू सांग सर्वांना. दाखवते काय आहे, दाखव दाखव, हातात घेऊन दाखव काय आहे ते. काय आहे ते? काळी मैना है ना? हा, तुला आवडते ना? आणि प्रिशू आता झोपेतून उठली आहे, तिची मस्त झोप झाली आहे. आणि इकडे बघा, तिला हे कपडे आहेत ना सानूचे आहेत बरं का, तिला तिचे कपडे आवडत नाही. सानू आल्यापासून त्याचेच कपडे घालते. बिचारा सानूचं खूप म्हणजे तिच्यामुळं तो एकदम <laughs> ह्याच्यामध्ये राहतोय. त्याला जे कपडे घालायला काढलेले असतात ना सकाळी आंघोळ केल्यानंतर, ते तिला घालायचे असतात.
ऐकतीये सर्व, तिला कळतंय माझ्याबद्दलच बोलतायत म्हणून. इथे ह्यांचं चाललंय खाण्याचं. आणि चला आता किचनकडे जाऊया, तुम्हाला दाखवते काय काय चाललंय आज, काय काय बनतंय किचन मध्ये स्पेशल ते तुम्हाला दाखवते.
दीदी, चहा घ्यायला या.
हा, इथे चहा पण तयार झाला.
चहा तयार आहे.
येस, चला. आणि बघा राडा बघा किचन मध्ये. आई आताच भाजीपाला घेऊन आली आहे. अक्का, हाय कर सर्वांना.
हाय, या मासे खायला.
<laughs> आपले सबस्क्रायबर्स म्हणतील की तुमच्या घरी मासे, मटन, चिकन आणि बिर्याणी हेच बनतं का? तर हे काय ग?
ते काय छोटे मासे त्याला.
मुऱ्या.
मुऱ्या.
मुऱ्याच आहेत का? पण मुऱ्या ह्याच्यापेक्षा लहान असतात ना?
हे आहेत. त्याला म्हणतात झोऱ्या.
अच्छा, ह्या जिवंत होत्या का का आता?
हो, जिवंत होते.
आणि हे?
हे चिलेपी.
चिलापी, अच्छा.
तळण्यासाठी आणले.
आणि बाकी?
ही गवार.
सुमनसाठी काय आज?
सुमनसाठी बघू ना, कच्ची दाबेली सांगू तिच्या आवडीची.
पूजा मॅडम, काय चाललंय?
मॅडमचं चांगलं आचरण आहे, जाऊन बघा.
बिर्याणी झाली का?
सुरू आहे.
अच्छा, इथं पूजाने मस्त बिर्याणी बनवायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, लवकरच चालू करावं लागतं सर्व. बिर्याणीची रेसिपी तुम्ही आधीच पाहिली आहे, तर तीच आहे रेसिपी, सेम तसंच बनवतेय पूजा. तसं तर तुम्हाला रिझल्ट नंतर दाखवेल.
तुला भुईमुगाच्या शेंगा आवडतात म्हणून आणलं.
हो, मस्त गावरान आहे इथं सगळं. बघा तुम्ही भाजीपाला वगैरे, पुण्याला आपल्या गावच्या सारखाच भाजीपाला भेटतो. नाहीतरी वांगी बघा किती मस्त आहेत हे. तर हे बघा, जसे आपल्या गावाला भेटतात ना एकदम काटाळू वांगे, तसेच भेटतात इकडे पुण्याला देखील. तर भाजीपाला सेम आपल्या गावाकडच्या सारखाच भेटतो.
काकडी पण गावाकडल्या सारखीच आहे.
तर चला आता चहा वगैरे घेतो आम्ही, त्यानंतर आम्हाला खाली जायचं चूल पेटवायला है ना?
हो.
चुलीवर मासे तळायचे आणि
मासे तळायचे आणि भाकरी पण करायचे, तर इसर भाजायचं त्याला.
हा, आज आईच्या पद्धतीने आपण इसूर बघूया कसं बनवते ती. तर आता आम्ही चहा घेतो आधी, बाकीचे अपडेट खाली जाऊन देतो तुम्हाला.
तर सांग. ढकलतो.
हे गपरे, बसू दे बसू दे, खाऊ दे त्यांना. बघा इथे गँग सगळी बसलेली आहे इथे. आणि हा सर्वात मोठा आहे मामा मुलांचा, पण हाच जास्त खोडी करतो, आगाऊपणा. चला आज आता स्वरूप वेदू शूट करणारे सर्व व्हिडिओ आहे ना वेदू?
हा.
इंट्रोडक्शन दे ना तुझं.
डीजे.
नाव सांग तुझं नाव.
माझं नाव वेदान आहे.
वेदान आहे, बर.
दिसतोय मला सांगा.
हे अशा मस्करी चालतात. आणि सगळ्यात जास्त हे छोटा फटाका आहे. हा दिसायला जरी छोटा असला ना, पण खूप जास्त आगाऊ आहे आणि सर्वांना परेशान करून ठेवले, एकदम परेशान. तिला पाण्याची एक बॉटल घेऊन या वरतून जा. तर इसूर भाजून घेणार आहे मी आधी. त्याच्यासाठी इथे मी बाजरी घेतली आहे. ही अर्धा किलो बाजरी आहे आणि आता ही छान मस्त लाह्या फुटेपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथे आता मी बाजरी आहे ना, ती एकदम लाल होईपर्यंत भाजून घेतलेली आहे आणि एकदम तुम्हाला इथं मध्ये मध्ये व्हाईट देखील दिसत असेल, तर एकदम लाह्या फुटलेल्या सारखी ही बघा, या पद्धतीने बाजरी आपल्याला भाजून घ्यायची असते. इथे बाजरी भाजून झाली आहे, मी काढून घेते आता. खाली खाली.
आली का ग? अरे आज ते बुकिंग मध्ये बुकिंग बघ ना. हा, उचललेली बुकिंग.
नाक फुरफुर करून.
ते वाटतं रे.
त्याच्यावर धर प्लेटवर. तू जरा लांब.
ती बाई इथं राहायला आल्यावर.
आता डाळ पण मी काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने डाळ व्हायला हवी. आहे तर याच्यात सर्व असायला हवेत, पण जे एवढे घरात आहेत तेवढे मी घेतलेत. तर हे थोडेसे अगदी त्याचा स्मेल येईपर्यंत भाजून घ्यायचे. धने असायला हवेत, पण धने नाही आहेत सध्या, म्हणून या पद्धतीत करून घेऊ. त्याचा एक वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
तुझे मित्र गेले होते का नाही?
ते शेंगा देखील भाजून घेते. ओल्या शेंगा आहेत थोड्या आईने आणलेल्या, त्या भाजून घेते इथे.
सचिन मामा, गॅस बंद कर, गॅस.
बिर्याणीचा म्हण.
बिर्याणीचा.
अरे अरे अरे. अगो बापरे, किती मोठा दगड.
मारू नको.
हा, चला.
सगळ्यांना कुठे माहिती?
नाही माहिती, साऊथच्याच जास्त माहिती आहे.
मारलं म्हणून लाग.
हा, तेच रागू नाही ना आता.
नाही नाही.
अरे ते
नाही, मी करतो.
अरे, झाला विचार.
हे आणलं.
ये इकडं.
तर इथं शेंगा भाजून झालेल्या आहेत आणि आता मासा फ्राय करणार आहोत आम्ही. हा चिलापी मासा आहे. तर मसाला वगैरे सर्व काही पूजाने वरतूनच लावून आणला त्याला. आणि इथे कशाचं पीठ आहे पूजा?
पाहिलं म्हणून काय झालं तुला?
अरे पण लेटर लेटर सांग ना.
तांदूळ आणि
रवा.
वहिनी ते आहे ना.
रवा नाही घेतला?
थोडासा.
अच्छा.
लाल चटणी.
मीठ वगैरे.
तुला ऍक्टिंग तरी येते का घेतलं? एवढं काय acting नाही.
वर्डची ऍक्टिंग कर जा.
हा, जा.
Police, police, police shitter.
Encounter. Encounter. बरोबर आहे का वर्ड एन्काउंटर? नाही.
ए.